सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर नाही
अरे मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल आहे.
हलू नका दादा, हलू नका तुम्ही आता.
म्हणत, मला वेदना होतात, त्यामुळे मी आपल्याशी मी मोकळ्या
तिकडेच थांबा.
तुमचे समर्थक किरण पवार हे
संवाद साधेन.
अरे पण ते माझ्या कॅमेऱ्याच्या समोर
जाणार होते, परंतु तुम्ही देखील
राहू दे,
येत
जाणार आहात का काही?
राहू दे आता.
हा.
उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
सर, उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हे मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे मोबाईल बाजूला घेणं काय कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
थांब रे, थांब, बोलू नको,
आणि सगळ्या सहकाऱ्यांशी कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे.
थांब रे म्हणजे काय दादागिरी करतो काय?
बोलू नको.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका.
थांबा हो सर.
राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलं
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
उन्मेश पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आता आपल्याला कळेल, आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय करतोय.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला,
बोलू आपण त्यावर. हा,
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास.
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन.
थोडं मागे.
आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर
अरे मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल आहे.
हलू नका दादा, हलू नका तुम्ही आता.
नाही म्हणत, मला वेदना होतात, त्यामुळे मी आपल्याशी मी मोकळ्या
तिकडेच थांबा.
तुमचे समर्थक किरण पवार हे
संवाद साधेन.
अरे पण ते माझ्या कॅमेऱ्याच्या समोर
जाणार होते, परंतु तुम्ही देखील
राहू दे, राहू दे
येत.
जाणार आहात का काही?
आता.
हा
उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
सर, उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हे मोबाईल घे बाजूला. अरे मोबाईल बाजूला घेणं काय
आमची
थांब रे,
कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
आणि सगळ्या सहकाऱ्यांशी कायम चर्चा होत असते.
थांब, बोलू नको,
त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे.
थांब रे म्हणजे काय दादागिरी करतो काय?
बोलू नको.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका.
थांबा हो सर.
राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलं
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आता आपल्याला कळेल, आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय करतोय.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला,
बोलू आपण त्यावर. हा.
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल आहे तो बाजूला
हलू नका दादा,
नाही मला
करा ना.
हलू नका तुम्ही आता.
वेदना होतात, त्यामुळे मी आपल्याशी मोकळ्या
नाही नाही, ठीक आहे.
तुमचे समर्थक किरण पवार हे
संवाद साधेन.
अरे, पण ते माझ्या कॅमेऱ्याच्या समोर
जाणार होते, परंतु तुम्ही देखील जाणार आहात का काही?
राहू दे, राहू दे आता.
हा.
उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
सर, उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हे मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला घेणं काय कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
आमची राऊत साहेबांची आणि सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते.
थांब, बोलू नको.
त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे.
थांब रे म्हणजे काय दादागिरी करतो काय?
बोलू नको.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलं
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आता आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय ते.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय.
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा.
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास.
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन.
थोडं मागे.
आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर नाही मला वेदना होतात, त्यामुळे मी
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल आहे तो बाजूला करा ना.
नाही नाही, ठीक आहे.
आपल्याशी मोकळ्या संवाद साधेन.
तुमचे समर्थक किरण पवार हे जाणार होते, परंतु
अरे, पण ते माझ्या कॅमेऱ्याच्या समोर
राहू
तुम्ही देखील जाणार
येतात.
दे, राहू दे आता.
आहात का काही?
हा.
उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
सर, उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हे मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला घेणं काय कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
आमची राऊत साहेबांची आणि सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते.
थांब, बोलू नको.
त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे.
थांब रे म्हणजे काय दादागिरी करतो काय?
बोलू नको.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलं
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत.
संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हलू नका, हलू नका, होतात.
अरे मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते, जाणार आहात का काही?
कॅमेऱ्याच्या
बोलतो मी आपल्याशी.
ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे मोबाईल बाजूला गेला का कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
म्हणजे नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हलू नका, हलू नका होतात.
अरे मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते, जाणार आहात का काही?
कॅमेऱ्याच्या समोर. हा.
ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे मोबाईल बाजूला गेला का कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात है, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्यानिमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात है, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
त्यांची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते.
त्या निमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हलू नका, होतात.
मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते.
कॅमेऱ्याच्या समोर.
उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे, मोबाईल बाजूला गेला का? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर. हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास.
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे, मोबाईल बाजूला गेला काय? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते, त्यानिमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय करायचं.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर, हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास
सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल
होतात, त्यामुळे आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
किरण पवार हे जाणार होते,
कॅमेऱ्याच्या समोर.
ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलं.
मोबाईल घे बाजूला.
आमची
अरे, मोबाईल बाजूला गेला काय? कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते, त्यानिमित्ताने आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय करायचं.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला.
बोलू आपण त्यावर, हा?
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत.